आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. भाजपची घनसावंगी तालुका कार्यकारणी जाहीर. आगामी लोकसभा, विधानसभा व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपच्या घनसावंगी येथील जनसेवा कार्यालयात तालुक्याच्या मुख्य कार्यकारिणीसह विविध मोर्चा व सेलच्या पदाधिकाऱ्यांची नियुक्ती जाहीर करण्यात आली. भाजपच्या मुख्य कार्यकारिणी तालुका अध्यक्षपदी शिवाजीराव बोबडे यांची पक्षाने फेरनिवड केली, तर युवा मोर्चाच्या तालुका अध्यक्षपदी शिवाजीराव कंटुले यांची निवड करण्यात आली. भाजपचे ज्येष्ठ नेते माजी आमदार विलास बापू खरात व निवडणूक प्रमुख सतीशराव घाटगे यांच्या हस्ते सर्व पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. नव्याने गठीत घनसावंगी तालुक्यातील भाजपा मुख्य कार्यकारिणी विकी भैया शिंदे पाटील, भाजपा युवा मोर्चाच्या तालुका उपप्रमुख उपाध्यक्षपदी पांडुरंग भांगे, संभाजी घोगरे, शिवाजी जाधव, विठ्ठल अटकळ, भास्कर आसवंत, विजय परखडे, संतोष पवार, तर युवा मोर्चाचे उपाध्यक्ष संतोष कोल्हे, विजय शिंदे, महिला आघाडीच्या अध्यक्षपदी द्वारकाताई मेहत्रे, उपाध्यक्षपदी मंगला जाधव, अर्चना जोशी, किसान मोर्चाच्या अध्यक्षपदी गजानन ढेरे, उपाध्यक्ष ज्ञानेश्वर वायाळ, ओबीसी मोर्चाच्या अध्यक्षपदी महादेव टेहाळे, उपाध्यक्ष शिवाजी मिसाळ, लक्ष्मण गोरे, विलास राठोड, विविध मोर्चा व सेलच्या आघाडीच्या पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. त्याप्रसंगी माजी आमदार विलास बापू खरात यांनी सतीशराव घाटगे साहेब हे कार्यकर्त्याला मार्गदर्शन केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. त्याप्रसंगी डॉक्टर रमेश तारगे, गोविंद आर्दड, विष्णुपंत जाधव, शिवाजी पवार यांची उपस्थिती होती. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी रमेश पवार, घनसावंगी.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.